तुझं बेबाम आईला इकडं जाऊ का इकडं जाऊ? इकडनं गेलं तर गलीकडनं जातो आणि इकडनं गेलं तर शाळेकडनं जातो. गलीकडनं जाऊ का शाळेकडनं? गलीकडनं नग जायला बाया असत्यात लय. आणि आमच्या आई म्हणतीच बाईच्या आणि म्हशीच्या नादाला कधी लागायचं नाही, त्या कधी शिंगाव घेतील सांगता येत नाही. त्याच्यापेक्षा आपलं शाळेकडनंच जाऊया.
आम्ही बघतोय. इकडं नाही, तुमच्याकडे नाही बघितलं आम्ही, इकडं बघतोय. बघू बाबा कसं दिसतंय.
आईला म्हातारपणी यासनी काय याड लागलं या जरा बघितलंच पाहिजे.
दिसतंय चांगलं दिसतंय.
नको बघ काय भारी दिसतंय आहे का?
तो पण बघ म्हणा.
अरे अरे बघू दे की रे, काय बघताय ते?
आता आम्ही नाही नाही दाखवायचं नाही आम्हाला, आता आम्हालाच बघायचं आहे. तुम्ही जा जा तो जा आपला जा जा तुम्ही नका नका आमचा आम्हाला बघू.
अरे का दाखव की जरा, काय रे बघताय? दाखव दाखव की रे, दाखवा की जरा, दाखवा की.
तू जातोच असेल मी आता.
तुमच्या मारे तुमच्या
पळतोयस का नाही आता?
कसले दिसतोय लेका. ते सोड, हे बघ कसलं नादच खुळा. हे बघ सीन बघ.
कसला सीन आहे बघ.
हे सोड, यात बघ.
अरे हे बघ सीन बघ कसलं. हा बघ ऍक्शन बघितलीस काय? अरे ते
आईला हिथं बी डबड्यात डोसकं घालून बसल्यात. काय भानगड आहे जरा बघायलाच पाहिजे. ये टिप्पूर ज्ञानू काय बघताय रे?
तुझ्या बारशाचे व्हिडिओ बघतोय, बघतोस?
आईला हाणलीच पाहिजे तर इसनी.
बरोबर आहे का? होय होय का कसलं भारी.
का बघा गप.
जर त्या पोराला
काय मग पक्क्या कसा आहेस?
रेट पोराला.
बरा आहेस नाव का? असणारच बरा सासरवाडीत आहे राया म्हटल्यावर. काय बघते रे? काय रे बघताय? दाखवा की रे.
जा की रे, बघतोय आम्ही, गप जा.
अरे दाखवा की जरा.
ए, जा तू, आम्हाला बघू दे. जा तू,
अरे दाखव की, काय बघताय जरा रे? बरं राहू दे तिकडे.
जा.
अरे साकार दे की मला.
थांब जरा, घेतो साखर.
अर्धी की लवकर, तिकडं आहे वाट बघित बसल्या नव्हता.
साखर संपले, जा परत ये.
काय त्या डबड्यात तोंड घालून बसलायस? गिरायक काय बघायचं नाही तुला?
जा तू परत ये.
राम राम मास्तर.
राम राम.
तुम्ही पण बिघडलाय वाटतं. अहो काय आहे त्या डबड्यात?
अरे सुकाळीच्या, तू गावातच आहेस ना व?
अहो काय आहे त्यात?
काय हाय? अरे तुला माहित नाही? अरे आपल्या गावचं Gorakh Patil,
हा
Nadachkhula Production,
हा हा
अरे त्यांची नवीन वेब सिरीज येते
कुठली हो?
नटरंगी गाव. अरे भन्नाट प्रमो केला या.
काय सांगताय?
अरे त्याच्या पुढचं सांगतो, तो कराडचा Suraj Patil,
काय हो? हा
अरे त्यानं लेखन केलंय.
मग राव ते एक नंबरच झाला असणार.
अरे शूटिंग पण लय भारी झालंय, सगळीच म्हणतात नाद खुळा.
मला पण दाखवा की मास्तर.
हे आधी मी बघतो मग तू बघ.
हे मास्तर काय लवकर दाखवणार नाही, मरू दे तिकडे. बर का मंडळी, तुम्ही पण बघायला विसरू नका Nadachkhula Production. आणि हो, काय म्हणते ती, लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका बर का.
आणि घंटी
हा ती घंटी पण वाजवायला विसरायचं नाही. बर झालं का मास्तर? मला पण दाखवा की.
अरे एकदा बघितलंय आणि परत बघा असं वाटतंय. ये दोघं पुन्हा बघूया.
बर बर. काय राव मस्त आहे,
Nadachkhula Production.
नादच खोळा आहे.